Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्णसंधी. प्रवेश इयत्ता दहावी आणि दहावी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर. ओबीसी नेते संग्राम माने यांनी राजकीय पटलावर मोठी खळबळ उडवून दिली आहे. संग्राम माने यांनी आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. एकेकाळचे आपले जीवाभावाचे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थित हा प्रवेश झालाय. त्यामुळे आमदार पडळकर यांची खानापूर तालुक्यातील ताकद दिवसेंदिवस वाढू लागली आहे. तर आमदार पडळकर यांच्या खानापूर तालुक्यातील डावपेचाची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे.
खानापूर तालुक्यातील नागेवाडी अर्थात नागनाथ नगरचे सुपुत्र आणि धडाकेबाज युवा नेतृत्व म्हणून संग्राम माने यांची सर्वत्र ओळख आहे. राजकारणाची आवड असणाऱ्या संग्राम नानांनी राजकीय क्षेत्रात देखील आपले महत्त्वाचे स्थान निर्माण केले आहेच. शिवाय गेल्या सहा ते सात वर्षांपासून ओबीसी समाजाच्या राजकीय आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रामाणिक लढा उभा करणाऱ्या संग्राम माने यांनी राजकीय पटलावर मोठी खळबळ उडवून दिली आहे. त्यानुसार भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत संग्राम माने यांनी झरे येथे भाजप पक्षात प्रवेश केला आहे. आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम माने यांची गेल्या काही वर्षांपूर्वी घट्ट मैत्री होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील दोन्ही नेते ताकदीने एकत्र होते. याशिवाय राजकारणापलीकडे जाऊन संग्राम माने आणि आमदार गोपीचंद पडळकर एकत्र पाहायला मिळायचे. परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीदरम्यान माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्यासोबत गेलेल्या संग्राम माने यांच्यात आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यात दुरावा निर्माण झाला. यानंतर संग्राम माने यांनी ओबीसी समाजाच्या प्रश्नावर आवाज उठवून आपली राज्यभर ओळख निर्माण केली. शिवाय दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक लढवून संग्राम माने यांनी पुन्हा लक्ष वेधून घेतले. दरम्यानच्या काळात आमदार पडळकर आणि संग्राम माने यांच्या मैत्रीचे सूत पुन्हा जुळले. यानंतर राजकीय पटलावर अनेक हालचाली झाल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र ओबीसी नेते संग्राम माने यांचा अचानक आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत झरे येथे भाजप प्रवेश झाल्याचे पाहायला मिळाले. एकीकडे युवा नेते ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यात चांगलेच लक्ष घातले असून तालुक्यात आपली ताकद वाढवण्यासाठी जोरदार यंत्रणा उभी करत आहेत. अशातच आमदार गोपीचंद पडळकर यांनी ओबीसी नेते संग्राम माने यांना आपल्या सोबत घेऊन मोठी खळबळ उडवून दिली आहे. एकूणच खानापूर तालुक्यात आमदार पडळकर यांची ताकद दिवसेंदिवस वाढत असून राजकीय पटलावर मात्र आमदार पडळकर आपल्या पक्षवाढीच्या जोरदार कामगिरीमुळे पुन्हा चर्चेत आले आहेत. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव शंभर टक्के द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या.
ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रुट्स, विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.